akola महापालिकेत ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी नगरसेवक मंगेश काळे यांनी महापालिका आवारात नागरिकांसह अनोखं टमरेल आंदोलन करून सर्वांचं लक्ष वेधलंय. akola महापालिकेतील प्रभाग क्रमांक चौदा मधील मलकापूर खडकी रोडवरील जुनं गाव येथील सार्वजनिक शौचालयांची तात्काळ दुरुस्ती आणि साफसफाई करून ते तात्काळ दुरुस्त करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. माजी नगरसेवक मंगेश काळे यांनी महिला नागरिकांनी चिमुकल्यासह मनपा आवारात फिरून ही नारेबाजी करत हे आंदोलन केलंय.
आम्हाला सांगितलं की उद्यापासूनच काम चालू होईल. जर उद्यापासून काम नाही चालू झालं ते मटेरियलसुद्धा आणण्याची आमची तयारी आहे. आम्ही आता पूर्णतःही पागल झालेला. हे लहान लहान लेकरं जर तुम्ही बघत असाल तर हे लहान लहान लेकरं सुद्धा सोबत आहेत. म्हणजे तुम्ही एक काम करा की इथले बिमार झालेले लेकरं आहेत तिथे, परंतु हे प्रशासन कधी जाग येणार, काय येणार? मग आम्हाला आज हे टमरेट आंदोलन करावं लागलं. त्याच्यासाठी आम्ही आज टमरेट आंदोलन केलं.